नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्रातील माझ्या तमाम माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा व मातृत्वाचा वारसा पुढे नेणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनींना मी वंदन करतो. कुटुंबाच्या, समाजाच्या, देशाच्या जडणघडणीत आपले सर्वांचे योगदान अनमोल आहे. तुम्ही आहात म्हणून आज समाज आहे. कदाचित म्हणूनच आपल्या संस्कृतीतील स्त्रीला देवीचे रूप मानले जाते. आपण सर्वांचा सन्मान करण्यासाठी, महाराष्ट्रातील माता भगिनींना सक्षम करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात सुरू झालेली लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील सर्व महिलांनी या योजनेला उदंड प्रतिसाद देत याबद्दल सर्वांचेच आभार व्यक्त करतो. या महिला दिनानिमित्त माझ्या या सर्व माता भगिनींना त्रिवार वंदन.